ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत. गीतेच्या 38व्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय पहिला, श्लोक 34वा आणि 35वा. आचार्याः पितरः पुत्रास्तथैव च पितामहाः मातुलाः श्वशुराः पौत्राः शालाः संबंधिनस्तथा एतान्नं हन्तुमिच्छामि घ्नतो अपि मधुसूदन अपि त्रैलोक्यराजस्य हेतो हि किम नु महिकृते. ते इथे मधुसूदन म्हणून हाक मारतात. बघा, तुम्ही तर मधुदैत्याचा वध केलेला आहात, तुम्ही मला काय सांगताय? आचार्य, पिता, पुत्र आणि त्याचप्रमाणे आजोबा, मामा, सासरे, नातू, मेहुणे तसेच इतरही जे कोणी संबंधी आहेत त्यांनी माझ्यावर प्रहार केले तरीही मी त्यांना मारू इच्छित नाही. आणि हे मधुसूदन, मला त्रैलोक्याचे राज्य मिळत असले तरीही मी त्यांना मारू इच्छित नाही, मग मी त्यांना पृथ्वीसाठी कशाला मारू? भाषांतर असं आहे की मामा, सासरा, नातू, मेहुणा या सर्व नातलगांची धनाच्या लालसेने हत्या करण्याची माझी इच्छा नाही. पहा, हे मधुसूदन, अगदी त्रैलोक्याच्या राज्यासाठीही मला हत्या करण्याची इच्छा नाही, मग पृथ्वीच्या राज्यासाठी कशाला हत्या करू? अर्जुन विचारतात. या ठिकाणी 26व्या श्लोकात पितृनथ पितामहान म्हणून सर्वप्रथम पिताजींचे आणि पितामहांचे नाव घेतले आहे आणि येथे मात्र आचार्याः पितरः म्हणून सर्वप्रथम आचार्यांचे नाव घेतले आहे. याचे तात्पर्य हे असे झाले की तेथे तर कौटुंबिक प्रियतेची मुख्यता आहे म्हणून तेथे पित्याचे नाव सर्वप्रथम घेतले आहे आणि येथे न मारण्याचा विषय चालू आहे म्हणून येथे सर्वप्रथम आदरणीय पूज्य आचार्यांचे किंवा गुरुजनांचे नाव घेतले आहे की जे जीवाचे परमहितचिंतक असतात, हे माझे हितचिंतक आहेत म्हणून त्यांना मी मारणार नाही म्हणतात अर्जुन. व्याख्या अशी आहे की भगवान पुढे 16व्या अध्यायाच्या 21व्या श्लोकात म्हणतील की काम, क्रोध आणि लोभ हे तीन नरकाचे दरवाजे आहेत. काम, क्रोध आणि लोभ हे तीन नरकाचे दरवाजे आहेत. वास्तविक एका कामाचीच ही तीन रूपे आहेत. हे तिन्ही सांसारिक वस्तूंना, व्यक्ती इत्यादींना महत्त्व दिल्यानेच उत्पन्न होतात. काम अर्थात कामनेची दोन प्रकाराने क्रिया होते, इष्टाची प्राप्ती आणि अनिष्टाची निवृत्ती. यात ही इष्टाच्या प्राप्तीचे दोन प्रकार आहेत, संग्रह करणे आणि सुख भोगणे. संग्रहाच्या इच्छेचे नाव लोभ आहे आणि सुखभोगाच्या इच्छेचे नाव काम आहे. अनिष्टाच्या निवृत्तीत बाधा आली तर क्रोध निर्माण होतो.
अर्थात भोगाच्या संग्रहाच्या प्राप्तीमध्ये बाधा देणाऱ्यावर अथवा आमचे अनिष्ट करणाऱ्यावरती, आमच्या शरीराचा नाश करणाऱ्यावरती क्रोध उत्पन्न होतो. कामनेतून क्रोध उत्पन्न होतो, ज्यामुळे अनिष्ट करणाऱ्यांचा नाश करण्याची क्रिया होते. यावरून सिद्ध झाले की युद्धात मनुष्याची दोन प्रकारे प्रवृत्ती होते. एक अनिष्टाच्या निवृत्तीसाठी आणि दुसरं अर्थात आपल्या क्रोधाला सफल करण्यासाठी आणि इष्टाच्या प्राप्तीसाठी अर्थात लोभाच्या पूर्तीसाठी. परंतु अर्जुन येथे या दोन्हीही गोष्टींचा निषेध करीत आहेत. पहा, आचार्य पितरः वगैरे किंवा किम नु महिकृते याचा जर अर्थ काय आहे, व्याख्या काय आहे? जर हे आमचे कुटुंबी लोक आपल्या अनिष्ट निवृत्तीसाठी क्रोधात येऊन माझ्यावर प्रहार करून माझा वधही करू इच्छितील, तरीही मी आपल्या अनिष्ट निवृत्तीसाठी क्रोधात येऊन यांना मारू इच्छित नाही. जर हे आपल्या इष्टप्राप्तीसाठी राज्याच्या लोभाने मला मारू इच्छितील, तरीही माझ्या इष्टप्राप्तीसाठी लोभात येऊन मी यांना मारू इच्छित नाही. तात्पर्य हे निघाले की क्रोधात आणि लोभात फसून मला नरकात जावयाचे नाही. स्वर्गात किंवा नरकात जायची जी कल्पना आहे ती पाप आणि पुण्याशी निगडीत आहे. पहा, आणि पाप आणि पुण्याचा जो विषय आहे हा कर्तव्याशी पूर्णपणे संबंध नसलेल्या लोकांशी संबंधित गोष्ट आहे. ज्या लोकांना आपलं कर्तव्य काय आहे माहिती आहे त्याच्यासाठी स्वर्गही नाही आणि नरकही नाही, पापही नाही आणि पुण्यही नाही. जे आवश्यक आहे कर्तव्य ते तो केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून इथे भगवंताचं जे शाश्वत सत्य भगवंत आपल्याला सांगतात ते कर्तव्याचं आणि धर्माचं आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. धर्मपालनाचं ते करत आपल्याला सत्य सांगत आहेत भगवंत, पुढे सांगणार आहेत ते आपल्याला. या ठिकाणी आपली अवस्था मात्र कशी आहे ते आपल्याला समजून घ्यायचं आहे अर्जुनाच्या रूपाने. ती जरी समजली तरी काय नसावं. <laughs> जसं पहा, एखादा दारुडासुद्धा आपल्याला काही ना काहीतरी शिकवत असतो आणि तोही कुठल्या तरी गोष्टीसाठी आदर्श असतो. पहा, आता तुम्ही म्हणाल दारुड्याकडून काय शिकायचं, तर दारू पिऊन गटारीत लोळू नये हे त्याच्याकडून शिकण्यासारखंच आहे की नाही? सगळ्यांकडून शिकण्यासारखं असतं. तसंच इथे आपण आपल्या ज्या पद्धतीच्या प्रवृत्ती बाळगून आहोत लक्षात घ्या, त्या जर समजल्या हे चुकीचं आहे हे कळाल्यानंतर आपल्याला त्या टाळता येणं सहज शक्य आहे हे समजून घेऊया. जर हे आपल्या इष्टप्राप्तीसाठी राज्याच्या लोभाने मला मारू इच्छितील तरीही माझ्या इष्टप्राप्तीसाठी लोभात येऊन यांना मी मारू इच्छित नाही. तात्पर्य हे निघाले की क्रोधात आणि लोभात फसून मला नरकात जावायचे नाही. या ठिकाणी दोन वेळ अपि पदाचा प्रयोग करण्यात आला आहे. अर्जुनाचा आशय असा आहे की मी यांच्या स्वार्थात बाधाच करणार नाही तर हे मला मारतीलच कशाला. पण असे समजा की पूर्वी याने आमच्या स्वार्थात बाधा आणली आहे अशा विचाराने हे माझ्या शरीराचा नाश करण्यास प्रवृत्त झाले, तरीही घ्नतो अपि मी त्यांना मारू इच्छित नाही.
दुसरी गोष्ट, यांना मारल्याने मला त्रैलोक्याचे राज्य मिळत असेल ही तर अशक्य गोष्ट आहे, पण समजा की यांना मारल्याने मला त्रैलोक्याचे राज्य मिळणार असेल तरीही अपि त्रैलोक्यराज्यस्य हेतोही मी यांना मारू इच्छित नाही. पहा, अर्जुनाची ही अशी अवस्था आहे. आता ते असं म्हणतात की यांनी जर मला मारलं तरी माझी काही हरकत नाही आहे. आणि ते फक्त अर्जुनाला मारून गप्प बसतील का, की ते आणखीन काही जे लोक ही सृष्टी धारण करायला कारणीभूत आहेत, लक्षात घ्या, सज्जन आहेत ते, त्यांनाही ते मारतील, त्यांनाही त्रास देतील. आणि जर अर्जुनांनी स्वतःला अशा प्रकारे जर समर्पित केलं तर त्यांचं रक्षण कोण करणार, ज्यांचं रक्षण करण्याची जबाबदारी अर्जुनांनी घेतलेली आहे क्षत्रिय म्हणून. मधुसूदन म्हणजे मधु नावाच्या दैत्याला मारण्यामुळे भगवंताचे नाव मधुसूदन पडले होते. या संबोधनाचे तात्पर्य असे आहे की आपण तर दैत्याला मारणारे आहात, पण हे द्रोणाचार्य, भीष्माचार्य दैत्य थोडेच आहेत की मी त्यांना मारण्याची इच्छा करू. हे तर आमचे अत्यंत जवळचे महत्त्वाचे नातलग आहेत. आचार्य, या कुटुंबियांमध्ये ज्या द्रोणाचार्य इत्यादींशी आमचा विद्येचा किंवा हिताचा संबंध आहे अशा पूज्य आचार्यांची मी सेवा करावी की त्यांच्याशी लढावे. आचार्यांच्या चरणावरती तर आपण आपल्याला आपल्या प्राणालाही समर्पित करावयास पाहिजे, हेच आमच्यासाठी उचित आहे. पितरः, शरीराच्या संबंधाने जे पितालोक आहेत त्यांचेच तर रूप हे आमचे शरीर आहे. शरीराने आम्ही त्यांचे स्वरूप असताना आम्ही क्रोध किंवा लोभाच्या भरात आपल्या पितृस्वरूप असलेल्यांना कसे बरे मारावे. पुत्राहा, आमचे आणि आमच्या भावांचे जे पुत्र आहेत ते तर सर्वतः पालन करण्यायोग्य आहेत. त्यांनी आमच्या विपरीत जरी कोणतीही क्रिया केली तरीही त्यांचे पालन करणे हाच आमचा धर्म आहे. पितामहा, तसेच जे पितामह आहेत ते जर आमच्या पिताजींचे पूज्य आहेत तर आमच्यासाठी तर परमपूज्य आहेतच. ते आम्हाला शिक्षा करू शकतात, आम्हाला मारूही शकतात, परंतु आमची अशी वागणूक असली पाहिजे की त्यांना आमच्याकडून यत्किंचितही दुःख होता कामा नये, कष्ट होता कामा नये, तर त्यांना सुख व्हावे, आराम मिळावा, त्यांची सेवा व्हावी. पहा, इथे योग्य अयोग्यतेचा प्रश्नच येत नाही आहे. ते पात्र आहेत की नाही त्याचा प्रश्नच येत नाही आहे, लक्षात घ्या. केवळ त्यांच्या वयाचा मान आहे आणि त्याच्यामुळे पुत्र असेल किंवा पितर असतील किंवा पितामह असतील, त्यांच्या वयानुसार सगळ्याच वयातल्या लोकांच्याबद्दल अर्जुनाच्या मनामध्ये कृपया निर्माण झालेली आहे. कृपा लक्षात घ्या, कारुण्य निर्माण झालेलं आहे, दया निर्माण झालेली आहे. आणि तो घाबरतोय की माझ्या हातून यांची हत्या व्हायला नको आणि मला त्यांनी पाप लागेल, मी नरकात जाईल.
ते पापकृत्य करतायत त्यासाठी ते शिक्षेला पात्र आहेत हा विषय नाही अर्जुनाच्या मनामध्ये. मातुलाहा, आमचे जे मामा आहेत ते आमच्या पालन पोषण करणाऱ्या मातांचे भाऊ आहेत, म्हणून मातेप्रमाणेच ते पूज्य वाटावयास पाहिजेत, त्यांना कसे मारू? श्वसुराहा, हे जे आमचे सासरे आहेत ते माझ्या आणि माझ्या भावांच्या पत्नीचे पूज्य पिताजी आहेत, म्हणून हे आमच्यासाठीही पित्यासमान आहेत, यांना मी कसे मारू? पौत्राहा, आमच्या पुत्रांचे जे पुत्र आहेत ते तर पुत्रापेक्षाही अधिक पालनपोषण करण्यायोग्य आहेत. शालाहा, आता हा एक शब्द आहे ते म्हणजे मेहुणा. आमचे जे मेहुणे आहेत तेही आमच्या पत्नीचे प्रिय भाऊ आहेत, त्यांना सुद्धा कसे मारावे? संबंधीनः, हे जेवढे संबंधी दिसत आहेत आणि या व्यतिरिक्त जेवढे म्हणून संबंधी आहेत त्यांचे पालन पोषण सेवा करावयास पाहिजे की त्यांना मारावे. यांना मारण्याने जर आम्हाला त्रैलोक्याचे राज्य जरी मिळत असेल तरीही यांना मारणे उचित आहे काय? यांना मारणे तर सर्वथा अनुचित आहे. पहा, हे या ठिकाणी याच्या अर्जुनाच्या मनात सगळे विचार येतात. अशा पद्धतीने आपण आपल्याला जिथे जिथे जोडून घेतलेलं असतं त्या सगळ्याबद्दल आपल्याला ममता वाटते, लक्षात घ्या. आपल्याला त्या सर्वांबद्दलच आपल्याला असं वाटतं की हे माझं आहे सगळं, आणि मग त्याच्या संदर्भात आपण आपल्या पद्धतीने त्याचं रक्षण करण्यासाठी, आपल्याकडून त्याची हानी होऊ नये यासाठी आपण आता एखादा विषाचा प्याला मिळवला असला खूप कष्ट आणि हे करून, तर तो कोणी पित नाही, लक्षात घ्या. आपण ह्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत की कोणत्या गोष्टी ह्या आवश्यक आहेत आणि ते आपलं कर्तव्य आहे त्या गोष्टींपर्यंत जाणं. इथे अर्जुनाची तशी अवस्था झालेली आहे जशी आपली नेहमी असते, द्विधा मनस्थिती, गोंधळलेली मनस्थिती, संदिग्ध मनस्थिती. या श्लोकाचा पुढील श्लोकाशी संबंध काय आहे? तर पूर्व श्लोकात अर्जुनाने स्वजनांना न मारण्याचे दोन हेतू सांगितले. आता परिणामाच्या दृष्टीने सुद्धा स्वजनांना न मारणे सिद्ध करतात. जाऊया पुढच्या श्लोकाकडे. ओम परमात्मने नमः.